हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला समोर दिसतंच आपला कंटेंट आजचा हाच आहे. सो कोकणामध्ये जसे काजू, आंबे, फणस तयार म्हणजे लागायला सुरुवात झाली आहे, त्याच पद्धतीने इथे बघू शकता करवंदसुद्धा लागली आहेत आणि बघू शकता केवढे मोठे झाले आहेत आणि मस्त चटणीच्या लागीचे आहेत. तर आपला आजचा कंटेंट हाच असणार आहे. सो तुम्ही बघू शकता की किती लवकर लागले ते. हे बघा, मस्त असे. सो काही काही ठिकाणी अजून ना फुलं येतात, पण हे लवकर लागले आहेत. हे बघा, छोटे छोटे पण आहेत इकडे. सो करवंद ह्यावेळेस लवकर लागले आणि तुम्हाला माहिती आहे की कोकणामध्ये काळी मैना म्हणून ओळखले जातं. अजून स्टेज बाकी आहे, कारण की हे आता नुकतीच हिरवी आहे, पण पिकतील तेव्हा त्यांना काळी मैना म्हणून कोकणची ओळखले जाते. सो करवंदाची सुद्धा एक वेगळीच शान आहे. म्हणजे प्रत्येक फुलाचं झाडाचं कसं एक वेगवेगळं असतं, त्याच पद्धतीचं ह्या करवंदाचं सुद्धा आहे. सो ह्याला कोकणची काळी मैना म्हणून ओळखले जाते. अजून त्या रूपात आली नाही आहे, कारण की अजूनही हिरवे आहेत. आता स्टेज आहे त्यांची म्हणजे लागणं ह्या सीझनमध्ये, पण ह्यावेळेस खूप लवकर लागले आहेत. मी तुम्हाला दाखवते काय काय ठिकाणी अजून फुलं पण येतात. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही बघायला गेलात ना, तर शॉर्टमध्ये आहे, तर तेव्हा नुकतीच फुलं येतात. पण आता मी ह्या ठिकाणी आले ना, तर इथे मला बघायला मिळतं आहे बघा. सो म्हटलं तुम्हाला दाखवावे की करवंदसुद्धा लागायला लागले आहेत आणि चटणीसाठी एकदम परफेक्ट आहेत करवंद ही, कारण की चटणीसाठी ना जरा अशी बारीक लागतात, अति पण जाडी नाही, कारण की आतमध्ये बिया तयार होतात यासाठी. तर ही परफेक्ट आहेत कोवळी अशी आणि चटणी एक नंबर होते. तर तुम्हाला चटणीची रेसिपी पूर्ण बघायची असेल तर आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. एकदम पाट्यावरची, मिक्सरचा वापर न करता एकदम छान सुंदर आणि चटकदार अशी चटणी आपण पाट्यावरती बनवलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. ह्यावेळी पण आपण बनवलं तेव्हा पण तुम्ही बघाच, पण तुम्हाला आता जर बघायची असेल तर आपल्या चॅनलवरती आहे. सो तुम्ही जाऊन तिथे बघू शकता. एकदम पाट्यावरची चटणी आणि मस्त अशी झाली आहेत करवंदी बघा. खूप ठिकाणी बघा मोठी पण झाली आहेत. सो ही जी जाळ आहे ना, ती करवंदाने फुल भरलेली आहे. या साईडला पण आहे ते बघा. सो ह्यावेळेस लवकर लागल्यात. जसं की आंबा तर काय आला आहेच आपल्या मार्केटमध्ये विकायला, त्याच पद्धतीने फणससुद्धा लागायला लागले आहेत, काजू पण आता लागायला लागले आहेत. त्या पद्धतीने आता ही जी करवंद आहेत ती पण लागायला लागली आहेत. सो तुम्ही बघू शकता की आता कोकणामध्ये हळूहळू सगळे जे काही फळं आहेत ती लागायला सुरुवात झाली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्हाला जर अजून छान छान व्हिडिओज बघायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जे कोणी माझे व्हिडिओज बघतात त्यांनी. तर तुम्हाला ह्या सीझनमध्ये आता जानेवारी टू मे जूनपर्यंत खूप छान छान असे व्हिडिओज बघायला मिळतील. आणि ह्या सीझनमध्ये कोकणामध्ये खूप सारे असे आंबा, काजू, फणस, आपले चिकू असतील, प्लस करवंद असतील, प्लस परत जांभळे आहेत. तर ह्या सीझनमध्ये ही जी फळं असतात ती खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. ते तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला पण मिळतील आणि त्यातून अधिक माहिती तुमच्यापर्यंत मी पोचवणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हे बघा, मस्त अशी करवंद हिरवीगार झाली आहेत आणि घडाने लागली आहेत. सो यांचं लोणचं पण छान बनतं.
बघा, ही मस्त लागली. आता तुम्हाला दुसरी जाळ दाखवते. त्याच्यावर नुकतीच फुलातून करवंद बाहेर येतात आणि फुलं पण आहेत. ह्या जाळीवरती बघाल ना, ते बघा, ही व्हाईट कलरची फुलं जशी कुंदीला वगैरे येतात ना, त्या टाईपमध्येच आहेत ही फुलं. तर अशा पद्धतीने फुलं येतात बघा. काय काय ठिकाणी आता तर नुसत्या कळ्या आहेत, अजून आले नाही आहेत बाहेर. पण हे बघा, काय काय ठिकाणी ह्याच्यातून हे बाहेर येतात फुलातून. तो आत्ता नुकतीच सुरुवात झाली आहे करवंद लागायला. सो अजून टाईम आहे. जे आधी लवकर आले, हे बघा, मस्त असे लागले आहेत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो तुम्ही बघू शकताय, मस्त छान अशी आपली करवंद लागली आहेत. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवावी, कारण की अजून कुठे कुठे फुलं वगैरे येतात, पण आपल्या इथे आपल्या कोकणामध्ये लवकर अशी करवंद लागलेली आहेत. सो तुम्ही बघू शकता. आणि अशी जाळच असते फुल. आणि हे बघा, हे जे काटे असतात ना, ते सांभाळून हे करायला लागतात, कारण की ना हे टोचतात, त्याच्यामुळे हे ना सांभाळून हे करवंद वगैरे काढावे लागतात. खूप मोठे मोठे असतात हे बघा. सो ह्या जाळी आहेत पूर्ण. सो ही पण एक जाळच आहे. मस्त फुलं पण आली आहेत. सो अशा पद्धतीने ही आपली मैना म्हणजे काळी मैना लागायला सुरुवात झाली आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे अजून काळी व्हायला टाईम आहे, पण लागायला तरी सुरुवात झाली आहे मोठ्या प्रमाणात आणि लवकर लागली आहेत. हे बघा, मस्त अशी आणि एकदम चटणी करायच्या लायकीची आहे, त्याच्यामुळे मी आता काढून नेणारच आहे. सो तुम्ही बघू शकता करवंद एकदम मस्त अशी. हे बघा. आणि ही अशी पण तुम्ही खाऊ शकता, खूप मस्त लागतं. सांगते तुम्हाला कशी खायची. मीठ मसाला मिक्स करायचा, थोडा चाट मसाला असेल तो पण मिक्स करून तुम्ही ही करवंद खाऊ शकता, जशी आपण कैऱ्या वगैरे खातो ना त्या पद्धतीने. सो एक नंबर लागते ही त्याच्यासोबत करवंद. सो आत्ता ही जी कोवळी करवंद असतात ना, खूप मस्त लागतात. थोडा चीक असतो आतमध्ये, पण जी कोवळी असतात ना ती खायला मस्त लागतात. त्यामुळे तुम्हाला जर हा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही कोकणात पण येऊ शकता. आणि कोकणामध्ये विकायलासुद्धा ही करवंद असतात पिकलेली. तुम्ही जर आलात तर तुम्हाला रस्त्याने वगैरे हायवेला वगैरे असे बसलेले असतात विकण्यासाठी. सो जांभळं वगैरे पण असतात विकायला, त्यामध्ये करवंद पण असतात. सो आता हा सीझन आहे, तर तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता इथे थांबते. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.